नमस्कार. मानव आनंदापासून कसे व का दूर जात आहे हा विषय आपण पाहत आहोत. याचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. आपण बरेचसे मुद्दे पाहिलेले आहेत आणि त्याचं मुद्द्यानुसार विश्लेषण केलेलं आहे. तर आता आपण याच्या पुढचा मुद्दा पाहणार आहोत आणि त्याचा सुद्धा मुद्द्या त्याचा सुद्धा मुद्द्यानुसार विश्लेषण करणार आहोत. तर खोटे बोलणे व विश्वासघात करणे हा आपला पुढचा मुद्दा आहे. मानव आनंदापासून दूर जाण्याचं खरं कारण म्हणजे खोटे बोलणे वा विश्वासघात करणे हो हे आहे. मानव सत्य न बोलता खोटे बोलून आपलं काम साधून घेतो, खोटे बोलून दुसऱ्यास फसवतो, खोटे बोलून दुसऱ्याचं जीवन उद्ध्वस्त करतो, खोटे बोलून आपलं काम साधून घेतो. परंतु या खोटे बोलण्याने त्याचं जीवन सुखी होतं का? त्याचं जीवन आनंदी होतं का? तो सुखी राहील का? नाही. कारण जो खोटे बोलून दुसऱ्याचं लुबाडतो, दुसऱ्याला फसवतो, तो खरा सुखी नसतो, तर तो खरा दुखी असतो. कारण त्याचं जीवन सुखमय होतच नाही, रंगीन होतच नाही. त्याच्या चेहऱ्यावर नेहमी दुःख राहते, त्याच्या चेहऱ्यावर आनंद झळकत नाही आणि तो आनंदापासून दूर जातो. म्हणून खोटे बोलून दुसऱ्यास फसवू नका, खोटे बोलून दुसऱ्यास लुबाडू नका, खोटे बोलून दुसऱ्याच्या मजबुरीचा, दुसऱ्याच्या स्थितीचा, परिस्थितीचा फायदा घेऊ नका. खोटे बोलून आपलं काम साधून घेऊ नका, खोटे बोलून पैसा कमवू नका. कारण यामुळे तुमचं जीवन नरक बनेल, तुमचं जीवन अत्यंतिक दुःखमय बनेल. म्हणून खोटी खोट्याची साथ धरू नका आणि खोटंसुद्धा बोलू नका. कारण खोटं बो बोलताना तुम्ही बोलता, आपलं काम साधून घेता, आपला फायदा करून घेता, परंतु नंतर मात्र तुमचं मन सुखी राहत नाही. तुमच्या मनात एक विचारचक्र चालू राहतं की आपण त्याला फसवलेलं आहे, आपण खोटं बोलून त्याच्याकडे आपलं काम साधून घेतलेलं आहे, आपण खोटं बोलून त्याच्याकडे पैसा उकळून घेतला आहे, आपण त्याच्या खोटं बोलून त्याच्या परिस्थितीचा, मजबुरीचा फायदा घेतला आहे, असं तुमच्या मनात सतत टोचत राहतं आणि त्यामुळे तुम्ही सतत दुखी राहता, नाराज राहता, तुमच्या चेहऱ्यावर आनंद झळकत नाही आणि त्यामुळे तुम्ही आनंदापासून दूर जाता. याचा परिणाम तुमच्या प्रकृतीवर, तुमच्या आरोग्यावर होतो, तुमच्या मानसिक स्थितीवर होतो. म्हणून खोटं बोलून दुसऱ्यांचा फायदा घेऊ नका, गैरफायदा घेऊ नका. म्हणून खोटे बोलू नका.
कारण मेहनत कष्टाने या सत्य बोलून या खरे बोलून जेवढं जीवन जगता येतं, जेवढं चांगलं जीवन जगता येतं, जेवढं सुंदर जीवन जगता येतं, तेवढं खोटं बोलून जगता येत नाही. कारण खोटे बोलण्याने फक्त जीवनाचा नाश होतो, चांगल्या जीवनाचा, सुंदर जीवनाचा नाश होतो. म्हणून सत्य बोला, सत्याने वागा, खरे बोला, खऱ्याने वागा आणि जीवन सुंदर बनवा. म्हणून खोटे बोलू नका, कारण खोटे बोलण्याने दुसऱ्याचंही नुकसान होते आणि तुमचंही नुकसान होते. दुसऱ्याचे जीवन नरक बनते, तुमचे जीवन नरक बनते. म्हणून खोटे बोलू नका, तर खऱ्याने वागा, खरे बोला. खरे बोलसा, खरे बोलताना तुम्हाला अडचणी येतील, समस्या येतील, संकट येतील, परंतु त्याच्यातून नंतर तुमचं जीवन सुंदर होईल, चांगलं होईल, रम्य होईल, छान होईल. खोटे बोलताना तुम्हाला खोटे बोलताना तुम्हाला चांगलं वाटेल, मस्त मजा वाटेल, तुम्हाला वाटेल तात्पुरतं चांगलं वाटेल, परंतु नंतर मात्र जीवन खूप कठीण बनते, जीवन खूप समस्याकारक बनते. अनेक अडचणी, अनेक समस्या, अनेक संकटांनी तुमचं जीवन घेरल्या जाते आणि तुम्हाला एकही क्षण सुखाचा मिळत नाही आणि तुम्ही कायमचं दुःखी राहता आणि आनंदापासून दूर जाता. म्हणून सत्य बोला, सत्याने वागा, खरे बोला, खऱ्याने वागा, तर तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, मजेशीर होईल, आनंदकारक होईल. म्हणून तुम्ही सत्य बोला, खरं बोला, खोटं बोलू नका. खोटं बोलून कोणाकडून पैसा उकळू नका, कोणाचा गैरफायदा घेऊ नका, कोण्या मजबुरीचा कोणाच्या मजबुरीचा, परिस्थितीचा, स्थितीचा फायदा घेऊ नका. सुंदर वागा, चांगलं वागा, मन सुंदर ठेवा, छान वागा आणि दुसऱ्यांचा दुसऱ्यांना उलट मदत करा आणि दुसऱ्यासोबत सुद्धा चांगलं वागा. म्हणून खोटं बोलून खोटं बोलून दुसऱ्याचं नुकसान करू नका. तसेच विश्वासघात करणे. आता एखाद्या माणसाने एखाद्याने तुमचा तुमच्यावर विश्वास ठेवला आहे, तुमच्यावर विश्वास ठेवला आहे, तर त्या माणसाचा विश्वासघात तुम्ही करू नका. त्या माणसाला विश्वासघात करून फसवू नका, कारण त्याचा तुमच्यावर प्रगल्भ विश्वास आहे, चांगला विश्वास आहे, तो विश्वास तुम्ही तोडू नका, विश्वासघात करू नका. तुम्ही जर विश्वासघात केला तर तुम्ही जीवनभर दुःखी राहसाल, तुम्ही कायमचं दुःखी राहसाल, तुम्हाला सुख कधीच मिळणार नाही, तुम्हाला आनंद कधीच मिळणार नाही. म्हणून कोणाचाही विश्वासघात करू नका. समजा एखाद्याने तुमच्यावर विश्वास ठेवून तुमच्याकडे समजा पाच लाख रुपये ठेवले, तुमच्यावर विश्वास आहे म्हणून ठेवले, त्याने कोणावर विश्वास केला नाही, तुमच्यावर विश्वास ठेवला, तुमच्याकडे पाच लाख रुपये ठेवले आणि तो म्हणाला मला एका महिन्यानंतर परत कर, कारण मला आता काही काम नाही आणि माझ्याकडे हे पैसे ठेवायला सुरक्षित काही जागा नाही आणि बँकेत माझं खातं खोललेलं नाही, म्हणून हे पाच लाख रुपये तुझ्याकडे ठेव आणि नंतर मी ते एका महिन्यानंतर मला ते पाच लाख रुपये तसेला तसे दे. असा जर तो मनुष्य म्हणाला आणि जर तुम्ही एका महिन्यानंतर एका महिन्यानंतर जर त्याला म्हणाले की तुम्ही माझ्याकडे पैसे ठेवले नाही, माझ्याकडे एकही रुपया ठेवला नाही, केव्हा ठेवले पैसे, काय पुरावा आहे, कधी ठेवले, का कुठं लिहिलं आहे लिहिलं आहे का ठेवलेले आहेत म्हणून, काय कोणता पुरावा आहे का, कोणी साक्षीदार आहे का, जर ते असं त्या माणसाला म्हणाले आणि त्याचा विश्वासघात केला तर तुम्हाला ते पैसे पाच लाख रुपये घेताना आनंद होईल, परंतु तेच पाच लाख रुपये तुमची बर्बादी करतील, तुमच्या जीवनाची बर्बादी होईल, तुम तुम्हाला संकटच संकट येतील, संकटच संकट येतील आणि तुमचं जीवन अनेक संकटांनी घेरून जाईल. तुम्हाला सुखाचा क्षण एकही मिळणार नाही, तुमचं जीवन नरक बनून जाईल. म्हणून कोणाचा विश्वासघात करू नका, कारण तुम्हाला विश्वासघात करताना मजा वाटेल, परंतु नंतर मात्र तुम्हाला कायमचं दुःख दुःख होईल, तुमचं जीवन कायमचं दुःखी होऊन जाईल. कारण वेळ कोणावर कशी येईल काही सांगता येत नसते, परिस्थिती स्थिती कोणावर कशी येईल काही सांगता येत नसतं. म्हणून कोणाचं फुकटचं, कोणाचं आयतं, कोणाचं लुबाडलेलं, कोणाचं विश्वासघात करून कमवलेलं, कोणाचं खोटं बोलून कोणाला खोटं बोलून कोणाचं कमवलेलं कधीच पचत नाही. कष्ट करून, मेहनत करून, इमानदारीने, प्रामाणिकपणाने कष्ट करून, मेहनत करून केलेला जमा केलेला पैसा या कष्ट करून कमवलेला पैसा, धन संपत्ती तीच पचत असते, तीच खरी लक्ष्मी असते. आणि दुसऱ्याला दुसऱ्याचा विश्वासघात करून त्याच्याकडून लुबाडलेले पैसे, दुसऱ्याला फसवून, दुसऱ्याला मूर्ख बनून या दुसरे खोटं बोलून कमवलेला पैसा कधीच पचत नाही, तर तो उलट तुमचं जीवन नरक बनवतो, बेचिराख करतो. म्हणून खोटं बोलून या विश्वासघात करून कोणाचं नुकसान करू नका, कोणाचं जीवन बेचिराख करू नका, कोणाचं जीवन नरक बनवू नका. तर सत्य बोला आणि विश्वास लायक बना, विश्वास पात्र बना.
कारण कोणाचाही जर विश्वासघात करसाल तर तुम्हाला अनेक स्थितीला परिस्थितीला तोंड द्यावे लागेल. तुमचं जीवन सुखी राहणार नाही. ज्याचा तुम्ही विश्वासघात केला आहे तो माणूस तुमच्यावर विश्वास ठेवणारच नाही आणि त्यामुळे तुम्ही विश्वासघात केल्यामुळे तुमची समाजात कुठेही प्रत राहणार नाही, प्रतिष्ठा राहणार नाही, तुमचा मान राहणार नाही, तुमचा सन्मान राहणार नाही. सर्वांना माहीत होईल की हा माणूस भ्रष्टाचारी आहे, विश्वासघाती आहे, याने विश्वासघात केलेला आहे. मग सर्वत्र तुमची बदनामी होईल, तुमचा अपमान होईल आणि त्यामुळे तुम्ही जीवनभर दुःखी राहसाल. तुमच्या मनात सतत ते टोचत राहील आणि तुम्हाला सुखाचा एकही क्षण मिळणार नाही, आनंदाचा एकही क्षण मिळणार नाही. सतत तुम्ही दुःखी राहसाल आणि आनंदापासून दूर जासाल. म्हणून कोणाचा विश्वासघात करू नका आणि आपलं जीवन दुःखी बनवू नका. कोणाला खोटं बोलू नका, कोणाला खोटं बोलून पैसा कमवू नका, कोणाला खोटं बोलून कोणाचं नुकसान करू नका, कोणा कोणाला खोटं बोलून कोणाची स्थिती परिस्थिती बिघडू नका, कोणा कोणाला खोटं बोलून कोणाची संपत्ती लुबाडू नका, कोणाचा नाश करू नका, कोणाचा सत्यानाश करू नका. तर सत्य बोला, सत्याने वागा, सत्य मार्गाने चाला, तर तुमचं जीवन सुंदर होईल. खऱ्याने वागा, खरं बोला आणि कोणाचा विश्वासघात करू नका. सर्वांसोबत विश्वास लायक ठेवा, विश्वास पात्र वागा, सर्वांसोबत चांगलं वागा, चांगले विचार ठेवा, चांगलं मन ठेवा, सुंदर मन ठेवा, तर तुमचं जीवन चांगलं होईल आणि तुम्ही आनंदापासून दूर जाणार नाही. तुमच्या चेहऱ्यावर सतत आनंद झळकल. म्हणून खरे बोला, सत्य वागा, सत्य मार्गाने वागा आणि तसेच विश्वास पात्र बना, विश्वासघाती बनू नका. अशा प्रकारे आपण मानव आनंदापासून कसे व का दूर जात आहे हे या खोटे बोलणे व विश्वासघात करणे या मुद्द्या या मुद्द्यानुसार आपण समजून घेतलेला आहे, विश्लेषण केलेलं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.